ए, लाद देल तू ना.
नाही नाही गेला.
हाय मित्रांनो, तर आपण परत भेटलो एक नवीन व्लॉग मध्ये आणि हा व्लॉग आहे आमच्या आर्या दिदीच्या वाढदिवसाचा. आणि आर्या दिदीच्या वाढदिवसाला मला तिच्या पप्पानी बोलवले खास. माझे बोलतो तूच ये, बोलतं तू, बोलतं आता बोलतो थोडासा सेलिब्रिटी झाले, मी तर काही झालो नाही पण तरी बोलवले. मग चल त्यांचा मान थोडासा ठेवायलाच लागेल. यो त्यांचा मुलगा, लहान मुलगा मला बोलवायला आलता.
जिथं कुठेतरी बाहेर होता पोंक्याला, लगेच आला माझ्या शब्दासाठी. आला तर आला, पण आंघोळ धुवली ना, लगेच माझ्या दोरीला चालले.
आपल्याला जोर नव्हता, यो कार्टून घेतला जोरीला. <laughs> चला आता तिकडे भेटू.
उताले.
हा मग उतार पटकन इथं मुत.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
चल <laughs> त्या नको दाखवू.
पर्सनल पार्ट नको दाखवू त्याचा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
मुत पटकन, तिकडे बर्थडेला टाइम झाले.
अरे चल पटकन जितू बाय, अरे तिकडं बर्थडे आपला काका.
अरे थांब ना, याला मुतू दे.
अरे चल चल, झालं का? अरे झालं, चल.
चल चल, लाव चैन लाव, <laughs> या अलगद लाव नाही तर अटकल. हा चल बट. मित्रांनो आता आम्ही पोहोचले विशाल दांच्या घरी ना. केक आणले, इटू केक आणले, इटू. <laughs> हे बघा इटू केक. आरती कशासाठी? हा
आले ना अवकालच्या डावकाले म्हणून आरती.
हा का बा, तू फेमस झाली आता. हिचा हॅपी बर्थडे, हिचा पण हॅपी बर्थडे.
नाही आमच्या
हा तुमचा पण यायचं, तुम्ही आता चला. आमचा बाल्याना ना बसले आधी जेवून, पण इथं काही खांबा बिंबा काहीच दिसत नाही.
खाली असेल खाली.
कुठं काले काहीच नाही. मम्मीच्या आधी पाया पडून घ्या, मग नंतर तयारी बियारी करा. नानी मी बघला तुला पापड चालताना, थांब पापड घाला आलो. अरे मित्रांनो सगळीकडे आर्या आर्या नाव टाकले, पण हिचं नाव कुठं टाकलं नाही. हिचं नाव टाकले भाची, म्हणजे ही का भाची नाही का कोणची?
रुको जरा, सबर करो.
कपट्या लावले आणि त्याच कळलं नाही मला. नाही या जेव्हा निसता निसता क्रिकेटचा मैदान बनवून ठेवले. काय
सगळीकडे चॉकलेट आहे.
तू पण चॉकलेट आहेस ना, निसता लड्डू. ये तिची किंगची टोपी कुठे? होय टोपी दे, बड्डे तीच आहे ना, तू कुठं घालून बसले? दीदीच्या लावू दे. आता कशी दिसत दीदी.
बिस्किट आणायला बर्थडेला.
कशाला? आज झाली त्यांची सकाळची चहाची सोय झाली. अरे आर्या पटकन नाव दे, नाही तर इजल इजला. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Arya, happy birthday to you. वाजला ना, जास्त गोर नको गाव, रातचे दारा उठतील.
हा मामाच कॅश टाकतो का नाही? झाले चार हजार. ही घे, ही घे, लादी आली बघ, लादी. चिपी चैतन्य.
वासरू झाले वासरू.
अरे आई ही कुठं होती वासरू आली?
ए सेम तो आहे कज्यांचा कॉकटेल सारखा कलर आहे.
लक्ष ठेव. अरे थांब थांब थांब, काय अरे तू राव थांब, मागू नको, बर्थडे तुझा आहे, थांब.
नाही थांब थांब, मी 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 थांब. आता मी मी मोठी मी मोठी हो ना. मागे
बरोबर मी ना दाखवणार आता तुमच्या आता झाल्या नाही एरली.
काय लिहिलंय मागवले त्या पोरीना.
ए मामाच आहे, मेलं बिलं बोलू नको न देतील शिवाय. होय हे त्यांच्या दिदीचं आहे आणि तू कुठं घेऊन चालला? हा कुठं?
नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं
तुझा वाटा नाही तो, त्यांच्या बायचा वाटा आहे. ठेव दे, नाही ठेव दे, त्यांच्या दीदीला दे. चल, ते आपलं नाही, त्यांच्या दीदीचं आहे.
अरे दे आमचं.
नाना तू थांब ना, तुझा खंब्याची सोय करतो ना तुझी.
करीत असेल तर सांगतो.
हा आहे ना, टॅब लावून मांडले ना, चल ना.
टॅबला मानले अण्णा, त्याला सांग ना.
हा ये आणतो आणतो, चल.
ए बा.
बर आलू पावभाजी मला इथं ठेव, मी कान नक्की लागणार नाही ना मग आता हो.
अवघड टाक. अर्जुन बाबाजी
जेव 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 जेव.
<laughs> कंची परीक्षा आहे तुझी?
बॉर्डरची
बॉर्डर हा तू
बोर्डाची आ
पहिलीला आहेस ना बॉर्डर?
कितवीला आहेस?
दुसरी.
दुसरीला तुझा बोर्ड,
ए
हिचा दुसरीला बोर्ड कोणी ठेवले? कंच्या शाळेनेस
जिल्हा परिषद शाळा नांदप.
बोर्ड? कंच्या शाळेने ते भीती होय काय?
भीतीवर.
चालेल चालेल. अरे किती फसवत ही पोरं आम्हाला, आम्ही शिकलोच नाही शाळा. दीदीचा खेळ चालू आहे.
कभी ऊपर
कभी नीचे.
थांब, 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 परत ये, परत.
जी कभी ऊपर कभी नीचे कभी उलटा कभी सीधा.
जीजाजी कभी ऊपर कभी नीचे कभी उलटा कभी
अरे जेवण बिवण झालं दीदीचं आहे ना कुठं? थांब बघू दे. अरे होय काय करतो तू? चला ना पटापट.
अभ्यास करायचा आहे.
होय चल तुम्ही पा- अरे बाबा नाही तुला पार्टी द्यायची, ते अभ्यासाचं कारण नको सांगू.
उद्या माझा पेपर आहे.
मी पालुदा वाचताव, चल.
उद्या माझा पेपर आहे.
नाही चल पटकन तयारी कर.
उद्या माझा पेपर आहे इकॉनॉमिक्सचा.
या कांचा पेपर आहे काय? कारण अं, ही बमची दिदी दिसत नाही काही कुठे?
बमची बमची दीदी ना वरती बसले ररत.
हा लर्रत कुठं?
वरती.
चला मग तिला गावसू, चला चल चल पटकन.
मला
कुठं तिला रथ का बसले पण लरत?
अरे आपण तिच्या बैलाला केक केकच दिला नाही म्हणून ती लढत बसले.
मला नाही माहित. नाही
हम्म, होय चला रे. होय तिला रागावली, तिला आता नीट मानवायला लागल. आमच्या बमची दिदीचा बायला जाम प्रेम आहे. हे एवढं केक पुरेल ना?
पुरं पुरं.
चल.
चलो
ये चुप बस, चुप बस, गप. ये पटकन घेऊन ये.
ये आलो आलो.
आलो आलो लढत. ऐ बमची दीदी, क झाला रे तुला? क झाला?
तुम्ही माझ्या बैलाला केकच नाही दिला ना, मला पण विचारला नाही, मग आता कशाला आले तुम्ही रा?
अरे तू नको, हे बघ बर्थडे यांचा होता, त्यांना समजायला नको का?
असू दे बहिणी, चल केक घे आणल्या तरी चल बहिणीला असू दे ना, चल ना
मला नको तुमचा केक.
हे बघ रे बघ किती किती जीव आहे तुझ्यावर.
जरासा चल, जरासा चल, जरासा चल, जरासा जरासा
चल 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 चल, उठ उठ पटकन उठ. ए वेळे चल
जा, आधीपासून नाही तुम्हाला दिसला ना, मग आता कशाला आले तुम्ही?
अरे चल रामदे.
चल चल चल
चल बघ तुझं सगळं भाऊस पण आले ना, बहिणीस पण आले ना. चल चल चल.
अगं चल ना तिथे. चल चल.
आता मित्रांनो आम्ही आलो खाली, आता चाललो गोट्यान ना. आमची बमची दीदी खुश झाली का आता?
खुश.
एकदम खुश झाले आता ना. इकडे लागले गेट आता. थांब बमची दीदी, तू तू नको या थांब थांब बमची दीदीला बघू किती ताकद आहे. सर बघू, खोल तू. बापरे, हिने तर लाथनच पारला.
हम तो छोटे लोग हैं, हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते हैं.
फायनली मित्रांनो आम्ही गोट्यान पोहोचले आहो ना. जिज्ञासा दीदीचा बैल बघा कशी वाट बघत, तिथं उभाच राहिले. जिज्ञासा दीदी चल आपण दाखवू, चल पटकन चल.
बघ ना आपल्या बैलाला मस्त गाजर बिजर कसं.
हे बघ कसा बैलाला गाजराचा खुरा, गाजरा भिजत टाकल्या. टेरे भेटतो तो प्यारा.
नाही अरे तो प्यारा घासे.
हा का? मग चला. या दीदीच्या किती मशीन या, एक दोन तीन. ही जो ढोल बघ कसं भेटन. आईला यो गोरा आहे, इंग्रज होता काय मागच्या जन्मात.
अरे तो आल
हे मारणार नाही ना.
ही राणी आपली.
ही राणी आहे, पण राणी काली आहे, पण तो गोजरा गोरा कसा काय?
यो तिचा पोऱ्या लाल झाले डायरेक्ट.
आईला यो लाल झाले. यो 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 जिज्ञासा दीदीचा लाडका बैल
सुंदरी आपण केक खाव.
सुंदर काय म्हणून सुंदर आहे वाटत.
मग
ए लाद देल तू लांब हो.
बघ माझा सुंदर कधीपासून माझी वाट बघून आहे का, मी कधी येतं त्याला भेटायला. मी त्याला
ये पण जिचा बर्थडे तिला पण दे चारवाला. ए हिला हिने- ती चौकड आहे, ती चौक ती.
ती नाही आली, ती खूप चौकाटी आहे. नको तिला मारल तो, राहू दे.
हम्म शान असतं म्हणून येई नाही ना नंदिनी?
नाही गेली नाही.
निश्चित सो आकडी सो आकडी.
हा का?
अरे माझा बैल असा आहे ना जितू दादा, काय सांगू तुला, मी जोपर्यंत दहाच्या नंतर फेरी मारत नाही ना तोपर्यंत बसणार नाही खालते.
हम्म मग आता त्याची पार्टी झाली. चल आता मी तुम्हाला पार्टी देत आहोत ना. माझ्या इकडे कमटनला दिल्यावर तुला सांगता मग.
आता जितू बाई तो उभी आहे, एवढ्याला तुला कधीच लाथ दिली असती, बघू शकतोस तू.
नाही नाही जिज्ञासा दिदी जाता आता तुझ्या बैलाला एकदा हात लावू का?
लाव ना, लाव बाबा.
शिंगाटा पाजवली नाही ना?
नाही नाही घे लाव बिंदास. अरे अरे नाही घाबरायची गरज नाही, घे मी आहे.
लाग.
ओके बड्डे आहे सुंदर.
थांब थांब. जय श्रीराम, राम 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 राम. लागला.
नाही घे ना दोघी.
या वन जोडी मोठा आले, यांचा लगीन लावायचा आहे. पण तो बोलतो मी लाल ना तू काळ.
बस झोप आली बा.
होय, काय झालं तुला आता?
माझा अभ्यास आहे, मी नेत जा फालुदा प्यायला.
ए, चल मी पाचताव, चल मी पाचताव, फुकटचा वाचताव, फुकटचा वाचताव, चल मग आता.
नाही नाही असं नाही नाही माझा अभ्यास आहे, चल ना. फुकटचा वाचतोस मग आता चल.
होय, तू मोबाईल ठेव, बारा महिने नुसती मोबाईलच पकडीत असतं. चल पटकन चला.
चल पटकन, चल, चल.
फुकटचा भेटतो चला आता जितू भाई फुकटचा भेटतो.
बसा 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 पटापट बसा बसा.
तुम्ही बसा, तुम्ही पाठीमागे नाही नाही त्याला जाऊ दे मागं, मी पुरं बसते.
होय, तू माग बस, परला बिर नाही नाही त्याला पुरत राहू दे, तुम्ही बसा. नाही नाही तू बस माग आता, परली बिरली मग नाही बस.
नाही मी नाही भरणार, तू नको
आई
होय, तुमच्या भांगरी ना बारा महिने सुटत नाही का?
पाठीमागे जा.
हा जा रे, हे जा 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 जा.
अरे काय तुमचा मेल्यांचा हा माझा अभ्यास आहे ना, चला ना पटकन.
हा चलतो ना पटकन, तू मोठी लगे आता कलेक्टर होणार आहे अभ्यास करून.
कलेक्टर नसलं म्हणून काय झालं, बारावी पास व्हायचे.
वशील चल. मित्रांनो, आमचा संडेचा मार्केट भरतो तिथपर्यंत आम्ही पोहोचलो. तर बघा आता आमच्या जोरीला सगळे आमची गँग आली, बर्थडेची पार्टी माझ्या मागाला.
हो, आमची आता बर्थडेची पार्टी संपले आणि जितू दादाने काही गिफ्ट नव्हता आणला म्हणून त्याला आम्ही आता पार्टी द्यायला इकडं मांड्याला फालुदा प्यायला घेऊन आल्या.
होय, पण मी तसा पण आणता हा तुम्हाला कधी पण.
हो ना, मग आम्ही पण तुला खावतो घे ना, आज तुझी टर्न आहे ना खावाची.
हा हा मग हा फायनली मित्रांनो आता आम्ही पोहोचलो बदाम बदाम शेक बदामची आहे पाळूदाची.
फालुदाच्या गाडीवर फालुदा म्हणा पाहिजे, बदाम नाही पाहिजे.
हा चालेल, बदाम शेकच्या गाडीवर आता आम्ही चाललो, तिथे ऑर्डर देतो. चला रे उतरा पाटापट.
मजा आहे ना व्हिडिओ.
हा हे सांगा तुम्हाला पाटापट काय काय पाहिजे.
मला फालुदा पट्टा नाही, मला काहीच नको.
हा तुला तुला
मला चॉकलेट पण.
मला पण चॉकलेट.
तुला
मला पाहिजे कोण
कोण चालेल तुला कोण? हा एकीला कोण दे ना, चार नाही तीन चॉकलेट बनव. हा आपाप बनव, हे आपका बोल आपच बनव, कारण आता जेवण बिवून आले ना सगळी. अरे योटीटवाल्यामध्ये नाही ना निमकर नाक्यावर फेमस आहे स्पेशल बदाम शेक. आमची वर अख्खी इथं जातात नांदपची अख्खी रात. किती रे वाजे तोपर्यंत चालू असतं? बारा ना? हा साडेबारा का? चालेल. तुम्हाला दाखवतो ह्यो काय काय ठेवतं, कसा बनवतं. आज पहिल्यांदा गाडीन चरले हे आणि तर नुसतं वरणाच्या डाली कशा आमच्या इकडे भरून ठेवतात, अशा बाल्य मांडून ठेवल्या नुसत्या, जशा आम्ही इकडे हल्दी लागणार वापरतात. बघू इकडे काय काय टाकतं. मनुका यान होय, हे डोलं कसलं यान नाही बा, शाव बिव याई काही शाव भिजत टाकलेली वाटतं रातचे.
खाली या सांडल.
काय नाही सांडाल तू का, तू एवढी एकच घासन घाला पाहिजे का पटकन.
ओय जितू आता आईला पण पाहिजे.
हा आईला पण का नक्की ना? ए, इसके इसमें सब्जा बिब्जा मत डाला, लॉक टाकतो.
बर चल पटापट, आम्हाला टाइम झाले. चॉकलेट आहे का? हा नाही, ड्रायफ्रूट तुला. हा हा ड्रायफ्रूट पण. हा ये ये हेच लाल टुकर कधी गवशीत होतो. ड्रायफ्रूट पण टाक. ड्रायफ्रूट खाल्ले होते रे अक्कल येईल तिचा उद्या पेपर आहे ना. हा ही बोरा, लाल बोरा. हे हे एक आपल्या वाट्याचा इकडं दे, इधर दो इधर दे भाई.
सातीचा आटा आणले का मी?
हे बघ ही कशी बी लागल्या मित्रांनो, असा फालुदा प्यायचा असतं. हे बघा ही कशी बी लागल्या बघा. ही मावशी पण आहे आमची. अरे बाबा ये तुला राईस भेटेल ना. ओय तू कोणाला टेन्शन घेत?
मी माझा पेपर टाकून इकडे आले ना, मला कोणीच काही इच्छा नाही.
अरे तुला राईस देतो ना पागल.
आताच पाहिजे
आ, हो ना हो ना, चल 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 चल, आम्ही पटापट खाताव का खाऊ पण नको.
मला, राईसच आताच पाहिजे.
अरे चल चल ये चल, निघतो निघतो चल, सॉरी सॉरी. अरे ले ना पटापट ले ना, दादा बिदा मत बोल, ओनली जित्तू. ही आमची गोडसेची गँग पण भेटली बघा मित्रांनो. कसा आहेस भावा?
मजेत.
चल बाय. मित्रांनो वाजपेयी चौकाच्या पुढे देवान चायनीज आम्ही आलो. का शिंग मारचल. ए नूडल्स चालेल ना?
चालेल आता.
मला लागणार नाही ना?
नाही.
हा मग चाल, या मारचल पटापट. या काय आहे? या अशी भांडी गाव धावतान का गसनी बिसनी घेता नाही काय तुला? मित्रांनो आपली इकडं कांदा बिंदा मारतान. हे बघ झालंय, झाला झाला, शिमला मिरची चालली तेव्हा झालं यांच्या चायनीजला चव येतं कशी. अरे इकडं वा ही वहिनी वा आमची कशी गपचूप बी लागले जितू दाना वहिनी. काय खाल्ला? कंच चायनीज? राईस नूडल्स राईस खाल्ला का? रंगपंचमीला कशा बाटल्या निपलतान अशा निपलतान या मन चायनीज मध्ये. दिवसातून या चायनीजच्या गाडीवर थांबलो नाही. हो माझा एक जुना मित्र भेटले जिम मधला.
काय बोलतो बुवा, या एवढ्या जिम बिम आम्हाला शिकवले नाही, आता काय तू जिम मध्ये येत नाही काय नाही, काय चाललंय काय तुझं?
मी बरा आहे बाई. अरे अरे काही नाही, थोडासा ब्लॉकच्या मागे नॉर्मल.
मग आज काय जिमचा डाएट तोडला काय?
नाही नाही डाएट केला. चायनीज तर मी नाही खात आमच्या दीदीसाठी.
मग हा का, चालेल चालेल.
हम्म दीदी लढत होती आमची रिक्षा, मग दीदी चल चल हम्म ओके.
अरे वा, चालेल चालेल, चल भेटू.
अरे याला कोबी बोलता इसको है ना, कोबी कहते कोबी, ये इसमें ऐसा डालने का. हा मित्रांनो आता आम्ही गावान आले आहो, घरी आले आहो. ही दीदी बोलत ते आईचा दरवाजा कोणचा, त्या आत्याचा दरवाजा टोकाचा रातचे बारा नाही एक वाजता.
त्या आत्याचा.
चल टोक चल, चल. हे लगेच पाला का?
ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
तू तू नको नाही, ये चल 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 चल
रुको जरा, सबर करो.
टोकाना पाला.
पला पला पला, चालू करा हे चालू करा. हे पळालो आम्ही दरवाजा ठोकून,
मला बाई
दरवाजा ठोकून आम्ही पळालो, सगळी धावत आली आणि मावटी गौरी असतं. हाय गाईज, फायनली आम्ही आता दीदीच्या घरी पोहोचलेलो आहे. दीदी सना आम्ही गॅटावर सोडताव ना, हा लॉक पण इथंच एंड करणार आहे. त्याच्या आधी आमच्या दीदीला आज कसं वाटलं एकदम माझ्या दोरीला?
एकदम मस्त जितूबाई, जिथं असेल ना तिथं मज्जाच मज्जा. खूप मज्जा आली, खूप
हा
जंगरी मुंगरी निस्ती जंगरी मुंगरी
मज्जा आली जितू दादा.
हा
निस्ती जंगरी मुंगरी.
चला मग बाय बाय. हा चला तर मित्रांनो, हा लॉग इथं संपून टाकतो. आणि आमचा जिज्ञासा दीदीचा बैल पण केक खातानी तुम्हाला आवडला असेल तर तो पण सांगा कमेंटमध्ये कसा बैल होता. चला बाय बाय.